नमस्कार, मी राजेश चंद्रे, शोध न्यूज मराठीसाठी भोकरवरून. आज आमच्या स्टुडिओमध्ये या महाराष्ट्रातलं म्हणायला हरकत नाही, आमच्या नांदेड जिल्ह्यातलं एक भूषण असलेले, सामाजिक चळवळीमध्ये, बहुजन चळवळीमध्ये, आंबेडकर चळवळीमध्ये ज्यांनी एक मोलाचं योगदान दिलं, कार्य केलं, लोक त्यांना म्हणजे फार दूरपर्यंत ओळखतात, असं व्यक्तिमत्व आमच्या स्टुडिओमध्ये आज आले. तर आज महाराष्ट्रभरात विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकीच्या अनुषंगाने 85 भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये ज्याच्यावर पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे, भोकर विधानसभा म्हणलं तर पूर्ण महाराष्ट्र नाही, पूर्ण देशाचं लक्ष आहे की भोकर विधानसभेत नेमकं काय घडणार आहे. तर या ठिकाणी काँग्रेसच्या आज प्रचार सभा झाली. तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री रेवंत रेड्डी भोकरमध्ये आलेले होते आणि आजच्या सभेच्या निमित्तानं जाकीर चौक साहेब भोकरमध्ये आले होते. तर आपण त्याच्याशी चर्चा करूया. सर नमस्कार.
नमस्कार.
तर सर, आपण भोकरमध्ये किंवा जिल्हाभरात तुमची एक चांगली ख्याती आहे, ओळख आहे. आपण अनेक वेळा विधानसभेची बार बार आपण तयारी केली, तर काय सांगाल आपण?
मी आंबेडकरी चळवळीतून माझा राजकीय जन्म झालेला आहे आणि बहुजनाचे विचार घेऊन मी कामाला लागलो. 1995 मध्ये बाळासाहेबांनी माझ्यावर विश्वास टाकून उमेदवारी दिली होती आणि हदगावमध्ये अल्पशा मतानं माझा पराभव झाला. या ठिकाणी नागनाथ घिसवाळ होते भोकरला, त्यांचं पण थोड्याशा मतानं पराभव झाला. त्याच्यानंतर मात्र पक्षानं आम्हाला उमेदवारी दिली नाही. दोनदा तीनदा उमेदवारी आमची कट झाली. त्याच्यामुळे नाईलाजानं पक्ष न्याय देत नसल्यामुळे आणि आम्ही अनेक संकटातून पक्षाला पुढे नेले. एवढं संकट आम्ही पक्ष वाढवण्यासाठी आमचं जीवाचं रान केलं. कधी आम्ही घराकडं पाहिलं नाही, घरावर तुळशीचं पान ठेवून पक्षाचं काम केलं. 5 वर्ष पक्षाचं काम करायचं, मोर्चे करायचे, आंदोलन करायचं, पुन्हा निवडणुका लागला की पक्षाची उमेदवारी दुसऱ्याला जायची. पुन्हा 99 मध्ये तसं झालं. 2004 मध्ये पुन्हा आम्ही पक्षाचं काम केलं 99 ते 2000. पुन्हा ते गंगाधर पाटील चापलेकर, बीजेपीची ज्याची पत्नी जिल्हा परिषद सिटिंग मेंबर आहेत, त्याची सेटिंग करून पुन्हा पक्षाची उमेदवारी दुसऱ्याला. म्हणजे आम्ही महाराष्ट्रात माझ्यासारखे भारी बहुजन महासंघाचे त्यावेळेस 70 उमेदवार 2 नंबरला होते. तर त्या 2 नंबरचे उमेदवार 99 मध्ये आम्ही काँग्रेसची युती झाली त्यावेळेस जर 2 नंबरचे उमेदवार बाळासाहेब, आदरणीय बाळासाहेबांनी घेतले असते तर त्या 70 पैकी 40 ते 50 आमदार निवडून येत होते. परंतु सर्व 2 नंबरचे उमेदवार काँग्रेसला देऊन टाकले आणि 3 नंबर 4 नंबरचे उमेदवार यांनी घेतले. त्याच्यामुळे आमचे 2 ते 3 आमदार निवडून आले. त्यावेळेस मखराम पवार, दशरथ भांडे आणि असे 2-3 आमदार आले. भीमराव केरम नाही, भीमराव केरम तर 91-92ला पोटनिवडणुकीत आले. तर त्याच्यानंतर मग त्याच्यामुळे वेळोवेळी अन्याय होत असल्यामुळे 2004ला मी अशोकरावजी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस स्वीकारलं, काँग्रेसमध्ये जॉईन केलं.
त्यावेळेस अशोकराव चव्हाणांनी मला विचारलं होतं की तुम्हाला काय पाहिजे, गाडी, घोडा, पैसा आदला. तर मी त्यांना म्हणलो की मला काहीच पाहिजे नाही, मला लोकांची सेवा करायची आहे, मला लोकांचे कामं करायची आहेत, त्याच्यामुळे एक मला MLC किंवा महामंडळाचं चेअरमॅन पद द्या. कारण बाबा खान इथं आहेत, बाबा खान, आम्ही, हमीद भाई, आम्ही 1999 मध्ये महाराष्ट्रातले एक आगळं वेगळं राजकारण सुरू केलं. 1999 मध्ये मी भारिप बहुजन महासंघामध्ये असताना बाळासाहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्रातली पहिली मुस्लिम परिषद आम्ही नांदेडला घेतली आणि त्या पहिल्या मुस्लिम परिषदेमध्ये आम्ही असा ठराव मांडला की महाराष्ट्रामधल्या मुसलमानाला मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ देणं आवश्यक आहे. जे आर्थिकदृष्ट्या मागासले मुसलमान आहेत त्यांना काहीतरी उत्पन्न साधन मिळेल, काम मिळेल, म्हणून आम्ही मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाची मागणी केली आणि बाळासाहेबांनी त्या आम्हाला होकार दिला. आणि त्या मी इस्माईलभाई बाटलीवाला यांच्या अध्यक्षतेखाली, ते पक्षाचे प्रमुख होते मुंबईवाले, त्यांच्या नेतृत्वात मी मेळावा घेतला. त्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस वेगवेगळी झाली, शरद पवारजी वेगळे झालेत. त्या दोघांनी औरंगाबादला मुस्लिम परिषद लावली आणि त्यांनी सांगितलं की नांदेडला जी या धर्तीवर मुस्लिम परिषदमध्ये मौलाना आझाद आर्थिक विकास मंडळाची मागणी झाली, आम्ही जर सत्तेत आलो तर ते देऊ. आणि योगायोगानं ते सत्तेत आले आणि मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ झाला. ते सर्व श्रेय आमच्या या भारिप बहुजन महासंघाचे जे मुस्लिम कार्यकर्ते होते त्यांना जात.
तर सर, तुमचा इतिहास म्हणजे फार आगळा वेगळा आहे, लोकांच्यासारखा आहे, चर्चेचा विषय ठरू शकतो हा. आणि आपण आतापर्यंत म्हणजे सारखं संघर्षमय जीवन आहे आपलं, या ठिकाणचा परिसर आपल्याला ओळखतो, चांगल्या प्रकारे ओळखतो. तर सर, आत्ताची जी परिस्थिती आहे, म्हणजे आपण आजच्या परिस्थितीत थोडंसं बोललं पाहिजे. म्हणजे अवघ्या काही महिन्यापूर्वी अशोक चव्हाणांनी काँग्रेस सोडली अचानक, की जवळच्या कार्यकर्त्यांना तर धक्काच बसलेला होता. आणि त्यानंतर अशोक चव्हाणांनी काँग्रेस सोडली. परवाच्या एका सभेत अशोक चव्हाण म्हणाले की मी काँग्रेसच्या जाचाला कंटाळून भाजपात गेलो. तर काय वाटतं तुम्हाला?
ते काँग्रेसला जाचाला कंटाळायचा सवालच येत नाही. जे माणूस या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद राहिलं, महाराष्ट्रात याच्यापेक्षा मोठं पद माझ्या मतानं तर नाही. काँग्रेसने एवढं मोठं पद दिलं त्याला, तर त्यांना जाच कोण करणार आहे? तेच उलट आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर जाच करत गेले. आम्हाला पक्षात घ्यायचं, महामंडळ देतो म्हणायचं, हे म्हणायचं, 10 वर्ष आम्हाला राबवून घेतलं, आमच्यासारख्या कार्यकर्त्याला राबवून घेतलं आणि त्याला आम्हाला काहीच नाही.
बरं, ठीक आहे, आता तुम्हाला रान मोकळे झाले का?
हा, आम्हाला आता रान मोकळं झालं. आणि त्याने ज्यावेळेस काँग्रेस सोडून गेले त्यावेळेस भास्कररावजी पाटलांना माझा फोन होता की तुम्ही दादा, तुम्ही काँग्रेस अशोकराव सोबत जाऊ नका, काँग्रेसचे सूत्र तुम्ही हातात घ्या. BR Kadam साहेबांना विचारला, मी फोन करून त्यांना सांगितलं अशोकराव चव्हाण गेल्यामुळे आपण काँग्रेस मुक्त झालो, जे काम करणारे वर्कर कार्यकर्ते आहेत ते मुक्त झालेत, आपण नवीन एक काँग्रेस उभं करू, नवीन नेतृत्व उभं करू. मी असा BR कदमांना सुद्धा बोललो होतो.
म्हणजे आता तिथल्या कार्यकर्त्यांचा श्वास मोकळा झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर.
पण काही सोबत कार्यकर्ते गेले, चव्हाण साहेबांसोबत काही कार्यकर्ते गेले, पण ज्या ठिकाणी पहिले कार्यकर्ते भाजपचे होते ते आता कुठेतरी दूर दिसतात या त्यांच्या याच्यामध्ये रॅलीमध्ये सभेमध्ये.
हो.
तो विषय वेगळा आहे. तर चाऊस साहेब, चव्हाण साहेबाचं म्हणणं आहे की भोकरमधला किंवा या विधानसभेतला मुस्लिम समाज हा त्यांच्या सोबत आहे असं ते सांगतात, तर काय वाटतं तुम्हाला?
मी तर एक म्हणतो की अशोकराव चव्हाण नाही, त्यांचे वडील बिचारे कैलासवासी शंकरराव चव्हाणही हयात असतील, ते बीजेपीत गेले असते तर मुस्लिम समाज बीजेपीला कदापिही मतदान करणार नाही, त्यांच्यासोबत असतील. काही बिचाऱ्याचे जसं त्यांचं काहीतरी काळं बेळ होतं म्हणून ते भाजपमध्ये गेले, तसेच काही मुसलमानाचं काळं बेळ असल्यामुळे त्याला भिंते तिथं असतील बिचारे, मात्र मतदान त्यांना देणार नाही अजिबात. मतदान मुसलमानाचं मतदान पंजाब आपल्या तुमच्या कमळाच्या फुलवर कसंच बटनावर जात नाही.
तर या ठिकाणी कमळाच्या बटनावर मुस्लिमांचं बटन करणार नाही. तर सर, आजची स्थिती जी आहे भोकर विधानसभेची, याच्या पूर्व मग मला तर वाटते माझ्या पाहण्यामध्ये आता जवळपास अनेक वर्षापासून मी बघतोय, तर एवढे मोठे नेते किंवा एवढ्या मोठ्या रॅल्या भोकर विधानसभेमध्ये झाल्या नाहीत असं वाटतंय. तर याचे म्हणजे काय पडतात असतील?
याचं म्हणजे कसं आहे, अशोकराव चव्हाण साहेबांनी ही प्रतिष्ठेची निवडणूक याच्यासाठी केली की त्यांची कन्या उभी आहे, मुलगी उभी आहे. बिचारी जया आता आता राजकारणात आली, आम्ही त्याला शुभेच्छा देतो, परंतु अशोकराव चव्हाण साहेबांनी जे चुकीचं मार्ग अवलंबलं त्या मार्गानं जयानं जे राजकारणात प्रवेश केलं ते चुकीचं आहे, त्याच्यामुळे ते सक्सेस होणार नाही किंवा त्याच्यामध्ये यशस्वी होणार नाही.
या ठिकाणी नक्कीच काँग्रेसची सीट लागणार
नाही, 100% त्यांना भाजपनं कितीही काही केलं तरी अशोकराव चव्हाण साहेबावर लोक नाराज आहेत. पक्षाने एवढं सर्व दिलेलं असताना त्यांच्या वडिलाला गृहमंत्री दिलं, त्यांना मुख्यमंत्री पद दिलं, सदैव मंत्रीपद त्याच्या घरात असताना त्यानं काँग्रेस सोडणं म्हणजे हे कदापि लोकांना सहन झालेलं नाही. उलट ते केजरीवाल सारखं जर जेलमध्ये राहून आले असते तर उलट फेमस झाले असते अजून. माझं महाविकास आघाडीतल्या नेत्यांना आणि ज्या उभ्या राहिल्या उमेदवारांना एकच विनंती आहे, अधिकृत एक 40 वर्षानंतर अब्दुल सत्तार साहेबाला एक मुस्लिम नेतृत्व आम्हाला नांदेड जिल्ह्यात भेटलं. आम्ही उद्धव ठाकरे साहेबांना मी विनंती करतो आणि त्याच्या उमेदवार तिथल्या उमेदवारांना विनंती करतो, मतदानासाठी 2-3 दिवस बाकी आहेत. महाराष्ट्रातला अख्खा मुस्लिम समाज पहिल्या वेळेस उद्धव ठाकरे यांना मतदान दिलं, त्या सर्व महाराष्ट्रातल्या मुसलमानाचा आदर ठेवून उद्धव ठाकरे साहेबांनी त्या अब्दुल सत्तार साहेबाला पाठिंबा देणं हे काळाची गरज आहे. नाहीतर उद्या मुसलमानाचा विश्वास उडून जाईल की उद्धव ठाकरे सोबत आम्ही गेलो तरी उद्धव ठाकरे आणि त्यांचे कार्यकर्ते आमच्यासोबत गद्दारी करत आहे, ही उद्या लोकांसमोर ही बातमी जाईल.
या ठिकाणी आम्ही सत्तार साहेबांशी बोललो 2 दिवसापूर्वी, त्यांचं म्हणणं हेच होतं त्याचे काही पडसाद किंवा परिणाम होणार नाहीत असंही त्यांचं म्हणणं होतं. माझी सीट लागत आहे किंवा काँग्रेसची सीट तिथे निवडून येणार असं त्यांचं म्हणणं होतं. तर आता काल एक सभा झाली पाळज येथे आणि त्या ठिकाणी आंध्राचे उपमुख्यमंत्री आणि फिल्म स्टार आले होते आणि हजारो लोक आले होते त्या सभेला मतदारसंघातून. तर तुम्हाला वाटत नाही का म्हणजे मत परिवर्तन किंवा ते भाजपचं वोटिंग आहे, भाजपलाच जाईल?
कसं आहे, सध्याचं ट्रेंड असं आहे की कोणत्या मोठ्या नेत्याची सभा असली तर लोक 500 रुपये 300 रुपये रोजानं लोक भाड्यानं आणायले. त्याच्यामुळे भाजपवाल्याकडे एवढा सत्ता आहे, एवढा पैसा आहे, उलट अशोकराव साहेबाकडे पैसा आहे, ते नांदेड जिल्ह्यातले नाही आंध्रातले माणसं आणू शकतात. त्याच्यामुळे पब्लिक आणणे हे सोपी गोष्ट आहे. पब्लिक उद्या तुम्ही सांगा, पत्रकार मित्रांनो सांगू द्या, 10,000 आणायचं तर आपण आणून उभं करू. पब्लिक मात्र मतामध्ये ते परिवर्तन होणं ते राज ठाकरे सारख्या सभेसारखं झालेलं आहे राज ठाकरेच्या.
<laughs> म्हणजे याचा अर्थ पब्लिक जमा होते परंतु मतात कन्वर्ट होणार नाही असं या ठिकाणचा जो वर्ग आहे, शेतकरी वर्ग आहे खेड्यापाड्यातून, तोही काहीसा भाजपपेक्षा बी चव्हाण साहेबांवर नाराज आहे असं वाटते.
नाही नाही अजिबात.
तर सर, या जे परवाच्या सरकारने जे आपल्याला लाडक्या बहिणीचे जे पैसे दिले त्याचा परिणाम मतावर होणार नाही काय?
आता लाडक्या बहिणीचे पैसे दिले, त्यानं जर एका वर्षाआधी दिले असते तर त्याचा खरा परिणाम महिलेवर झाला असता. मात्र महिला आपल्यापेक्षा हुशार आहेत पुरुषापेक्षा. 2 महिने आधीच यायनं पैसे का द्यायले महिलेला माहित नाही का? निवडणुका आल्या, आपलं मतदान पाहिजे म्हणून ते द्यायलेत. मतदान तेवढं सोपं आहे का? उलट महालक्ष्मी योजना आणून काँग्रेसनं त्याच्यावर पलटवार केलेला आहे. 1,500 द्यायले तर महालक्ष्मी योजना जी आणली काँग्रेस राहुल गांधींनी महाविकास आघाडी, तर त्याचं 3,000 रुपये महिना महिलांना भेटणार आहे ना, त्याच्यापेक्षा दुप्पट भेटणार आहे. त्याच्यामुळे त्या योजनेचा काही परिणाम महिलावर होणार नाही.
सर, आणखी एक गोष्ट आहे की काल परवाला एक किनी एक पत्रकार परिषद होती, त्या ठिकाणी जे तालुका अध्यक्ष महिला आहेत आम्हा म्हणून त्यांना परिचित आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत श्याम रेड्डी आहेत, तर ते म्हणतात मला फोनवर धमकी आहे, तू इथं का राहतोस? तर हे धमकी खरी आहे का काय म्हणजे हवेत आहे असं काही?
कसं आहे, निवडणुकीमध्ये पराभवासाठी घाबरलेले लोक काही करू शकतात, त्याच्यामुळे काही सांगता येत नाही. पराभव काही लोकांना पचनी पडत नाही, त्याच्यामुळे होऊ शकते, धमकी देऊ शकतात. मी तर मतदाराला हे सांगेल की अशोकराव चव्हाण गेल्यामुळे सर्वसाधारण माणूस मैदानात निघाला आणि सर्वसाधारण कार्यकर्त्याला न्याय मिळायला लागलेला आहे. त्याच्यामुळे भेदरून जाण्याचा, घाबरून जाण्याचं कारण एक नवीन नेतृत्व उभं करू, नवीन नेतृत्व महाराष्ट्रामध्ये आघाडीची सरकार येईल, आघाडीचा मुख्यमंत्री होईल आणि इथले आघाडीचे आमदार खासदार आघाडीचेच निवडून येणार आहात आणि या सर्व जनतेला न्याय देण्याचे काम हे आमदार खासदार जरूर करतील.
तर या ठिकाणी सर आपण आमच्याकडे वेळ कमी आहे, पुढे तुम्हाला सभेलाही जायचं आहे. सखोल चर्चा करूया आपण या पुढील विषयावर. तर आपण आलात आमच्या स्टुडिओमध्ये, त्याबद्दल आपले धन्यवाद आणि परत एकदा परत आपण याल याची आम्हाला अपेक्षा आहे.
ओके, thank you.
धन्यवाद.
Thank you.